नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत बीटचे कोशिंबीर. खूप टेस्टी बनते आणि हेल्दी पण आहे, नक्की करून पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. इथे मी बीट घेतलेले आहे 3. याला दोन्ही साईडने आपण कापून घेणार आहोत आणि त्याचे साल काढून घेणार आहोत. सर्व असे साल काढून घेणार आहोत. इथे मी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे बीट. तुम्हाला जर मोठे किसणीने किसून घ्यायचं असेल तरी किसून घेऊ शकता. इथे आपले किसून झालेले आहे बीट. त्यामध्ये आपण फेटलेलं दही टाकणार आहोत. दही छान फेटून घ्यायचं आहे. इथे मी 3 ते 4 चमचे दही वापरलेले आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे, चाट मसाला टाकणार आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर टाकलेली आहे. हे छान मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स झालं की ते आपण आता फोडणी करणार आहोत. मी इथे एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये जिरे टाकलेले आहे, राई टाकलेली आहे, अर्धा चमचा असं हिंग टाकणार आहे आणि 2 ते 3 अशा उभ्या कापलेल्या मिरच्या टाकणार आहे. ही छान अशी फोडणी टाकून घेणार आहोत. जे तुपाची फोडणी ही खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा.
इथे असं पण छान मिक्स करून घेणार आहोत. कोशिंबीर आपली तयार आहे बीटाची. एकदा नक्की करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.